ही बघा मैत्रिणींनो, तर आंबोळीची रेसिपी मी शेअर केलेली आहे, तर नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा. आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब. आंबोळी तयार करण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत तीन वाट्या आपले जाडे तांदूळ आणि दोन वाट्या उडदाची डाळ. आणि हे दुपारी बारा वाजता मी भिजत ठेवले होते आणि आता रात्रीचे साडेनऊ वाजलेत आणि बघा अगदी व्यवस्थित भिजून ते तयार झालेत. आणि मी आता हे वाटप करणार आहे. अगदी जितकी आपल्याला फाईन पेस्ट करता येईल याची तेवढी करून घ्यायची. असं व्यवस्थित मिक्सरला लावून त्यांची एकदम चांगली बारीक, जितकी बारीक होईल तेवढी बारीक पेस्ट करून घेतली. आणि एका पातेल्यात बघा, शक्यतो आहे ना ॲल्युमिनियमचं पातेलं वापरायचं, कारण ॲल्युमिनियममध्ये ते लवकर पीठ यायला मदत होते, स्टीलमध्ये वगैरे त्याला वेळ लागतो. तर बघा इथे व्यवस्थित असं फिरवून घेतलं, कारण कधीकधी एका बाजूला तांदूळ किंवा एका बाजूला उडदाची डाळ अशी राहू शकते म्हणून. तर आता साडेदहा वाजले सगळं वाटप करेपर्यंत. आता हे पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये एक कांदा घालणार आहे. तर आमच्या गावी हा कांदा मध्ये ठेवतात त्या वा वाटपाच्या, म्हणजे काय होतं की सकाळी चांगलं पीठ अगदी गरगरून येतं आणि आपले पोळ्या पण खूप छान लागतात. तर बघा इथे मी कांदा घेतला आहे व्यवस्थित धुवून वगैरे आणि तो आता मी इथे मध्ये टाकणार आहे. कांदा टाकून झाल्यानंतर अजिबात हे हलवायचं नाही आहे. तर गावी काय करतात आमच्या की कोळसा वगैरे जो आपला निखाऱ्यांचा असतो, म्हणजे चुलीतला डायरेक्टली निखारा काढून तो त्यात टाकतात आणि लगेच डब्बा किंवा जे काय असेल पातेलं ते बंद करून ठेवतात. पण आता तशी तर सोय आपल्याकडे नाही आहे, त्यामुळे आता मी इथे कांदा टाकलेला आहे इथे. आणि आता हे मी असं झाकून ठेवणार आहे. रात्री साडेदहा वाजलेले आहेत आणि आता बघू सकाळी किती वाजता पीठ येतं आहे. हे बघा आता पीठ इथे हा दुसरा दिवस आणि पीठ बघा एकदम आलेलं आहे. पण सांगते तुम्हाला याला चौदा तास लागले. रात्री साडेदहा वाजता मी पीठ ठेवलं होतं, तर आत्ता सकाळचे साडेबारा वाजलेत, दुपारचे साडेबारा वाजलेत आणि बघा पीठ आत्ता आलं आहे. सकाळी पाहिलं तेव्हा नव्हतं आलेलं. आणि बघा असं व्यवस्थित फिरवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला याच्यात मीठ वगैरे टाकायचं. तर जेवढं आपण यूज करणार आहोत ना तेवढ्या पुरतं बाजूला घेऊन त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे बघा पातेला मी घेतलं आहे एका वेगळं आणि त्यामध्ये मी आपल्याला पाहिजे तितकं मीठ टाकून घेतलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आपल्याला किती कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे त्याच्यामध्ये आपण पाणी कमी जास्त करून त्याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. पीठ थोडं सैलसरच ठेवायचं, म्हणजे जेव्हा आपण भिड्यावरती ते फिरवू तर तेव्हा व्यवस्थित आपला हात फिरला जाईल. तर अशा प्रकारे आपण अंदाज घेऊन एक त्या प्र तेवढ्याच प्रमाणे ते पातळ करायचं आहे. आणि इथे बघा माझ्याकडे भिडं घेतलेलं आहे, हे मी गावावरून घेतलं होतं एका जत्रेतनं. आणि त्यानंतर बघा एका सुरीला मी हा कांदा लावून घेतला आणि तो तेलामध्ये बुडवला आहे आणि मग नंतर तो भिड्यावरनं फिरवून घेतला आहे. म्हणजे ही आता आमच्या गावची पद्धत आहे. म्हणजे आमच्याकडे केळीचं जे खोड असतं, छोट्याशा फांद्यासारख्या असतात ना, ते त्याने फिरवलं जातं हे.
किंवा मग नारळाची जी किशी असते मागची तर त्याने पण. तर आता ते तर आपल्याकडे नाही आहे, तर त्यामुळे इथे कांदा लावलेला आहे. असं आता हे पीठ मी भिड्यावरती टाकून घेतलं आहे आणि जेवढी आपल्याला जाड पातळ जशी हवी असेल तर त्याप्रकारे हे फिरवून घ्यायचं आहे. तर पहिले थोडे मी जाडसर करून घेणार आहे, कारण पप्पांना म्हणजे माझ्या सासऱ्यांना हे जाडसर म्हणजे जसे गावची पद्धत असेल तर तसे खायला खूप आवडतात आणि त्याच्यासाठी असं बघा इथे झाकण ठेवलं आहे, म्हणजे हे वरचा भाग जो असतो तर तोही चांगला शेकून येईल, म्हणजे शिजून येईल असं त्यासाठी. होऊ शकता. आता मस्त असे छोटे छोटे बबल्स त्याच्यावरती तयार झालेत आणि आता ही आपली आंबोळी पहिली तयार झाली आहे. अगदी नीट निघते कारण भिडं तसं चांगलं आहे माझं. आणि बघा व्यवस्थित ती तयार झालेली आहे. आता मी अशा या मी सगळ्या आंबोळ्या करून घेतल्यात आणि याच्यानंतर मी अगदी पातळ अशा ज्या आंबोळ्या असतात ना तर त्या पण तुम्हाला दाखवते. तर या बघा मी थोड्याशा अशा करून घेतल्या, पाच सहा पीस असे बनवले आणि त्यानंतर अगदी पातळ पण मी तुम्हाला दाखवते कशा करायच्या त्या. तर बघा इथे जसे तुम्हाला आवडत असेल तसे तुम्ही करू शकता एकाच पिठामध्ये. जर तुम्हाला आणखीन पातळ हवे असतील तर पीठ जे आपण तयार केलेलं असतं त्याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी ॲड करायचं. बघा ही बघा मी आता थोडी पातळ बनवलेली आहे. आता याचे हे दाखवते. आणि जेव्हा तवा आपण पुसतो ना तेव्हा काय करायचं माहिती आहे, आपण तेल लावून घेतलं तव्याला की नंतर एक ओला कपडा घ्यायचा आणि तो त्याच्यावरनं फिरवायचा, म्हणजे अग अजिबात तुमची जी पोळी असणार ती अजिबात त्याला खाली चिकटणार नाही. आणि बघा हे बघा आता मी अगदी पातळ करून दाखवते तुम्हाला. हे बघा असं व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं, जेवढी हवी तेवढी मोठी करू शकता कारण ही खाली अजिबात चिकटणार नाही आहे. हे बघा असं थोडा वेळ द्यायचा, म्हणजे ती सुटते आतून, म्हणजे जी कडा असते ना त्याची ती बाजूनी सुटते, त्याच्यानंतरच ती उचलायची, म्हणजे ती कुठेही फाटत नाही किंवा कुठेही ते असं ब्रेक होत नाही. बघा आता मी सर्व असे पातळ असे तयार करून दाखवलेले आहेत. तर या प्रकारे तुम्ही करा, अगदी छान होतात. तर ज्यांनी मला कमेंट केलेल्या होत्या की याची रेसिपी वगैरे दाखवा, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर चला आवडला असेल व्हिडिओ तर नक्की एक लाईक आणि चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. बघा अगदी सॉफ्ट झालेले आहेत.